आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. महाराष्ट्र शासनाच्या राज्यस्तरीय विशेष वैद्यकीय मदत कार्यक्रम अंतर्गत मालेगाव येथील सिटी रुग्णालय यांच्या सौजन्याने बागलाण तालुक्यातील साल्हेर येथे मोफत सामुदायिक आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. शिबिर आयोजित करण्यासाठी बागलाण वृत्तांत न्यूज व पुरोगामी पत्रकार संघाच्या पुढाकारानं सदरचं आरोग्य शिबिर बागलाण तालुक्यात ठिकठिकाणी आयोजित करण्यात आले आहे. याबाबत सविस्तर वृत्त असं की बागलाण तालुक्यातील साल्हेर येथे मोफत सामुदायिक आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराला भर पावसातही चांगला प्रतिसाद मिळाला. यावेळी 100 रुग्णांची मोफत तपासणी करून औषधोपचार करण्यात आले. मालेगाव येथील सिटी रुग्णालयाच्या संचालिका डॉक्टर सारिका हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या पूर्ण टीमने यात सहभाग घेतला. यामध्ये मोफत रक्तलघवीची तपासणी तसेच गरज वाटल्यास मोफत ECG तपासणी करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचं उद्घाटन साल्हेरच्या लोकनियुक्त सरपंच राणी भोये यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाला ग्रामसेवक किशोर भामरे, सामाजिक कार्यकर्ते मधुकर भोये, वनरक्षक संदीप गांगुर्डे, पत्रकार भास्कर बच्छाव, बागलाण वृत्तांत न्यूज व पुरोगामी पत्रकार संघाचे राज्य अध्यक्ष संतोष जाधव यांच्यासह साल्हेर परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी भास्कर बच्छाव, साल्हेर.